सेवली प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर महिलांची हेळसांड, एकाच खोलीत 22 रुग्णांना दाखल. जालना तालुक्यातील सेवली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांची गंभीर हेळसांड झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शस्त्रक्रियेनंतर एकाच खोलीतील तब्बल 22 महिलांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने खोलीत पाय ठेवायलाही जागा उरली नव्हती. या घटनेबाबत सुज्ञ नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. सेवली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एका शिबिराच्या माध्यमातून 36 महिलांवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. मात्र शस्त्रक्रियेनंतर 24 डिसेंबर 2025 रोजी 22 महिला रुग्णांना एकाच खोलीत ठेवण्यात आलं. अत्यंत अपुऱ्या जागेमुळे रुग्णांना अस्वस्थ झोपावं लागलं. खोलीत हालचाल करण्यासही जागा नसल्याचं चित्र होतं. या दरम्यान रुग्णालयात परिसरात वीज पुरवठा उपलब्ध नव्हता. तसेच स्वच्छतागृहात पाण्याची सुविधा नसल्याने महिलांना मोठ्या मानसिक आजाराला सामोरं जावं लागलं. शस्त्रक्रियेनंतर आवश्यक असलेली विश्रांती, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा न मिळाल्याने आरोग्य प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणात काही सुज्ञ नागरिकांनी आरोग्य प्रशासनाला जाब विचारला. विनोद खंडागळे यांच्यासह शिष्टमंडळाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून संबंधितांवर चौकशी आणि कारवाईची मागणी केली आहे.
आपला कॅम्प होता शेवली रुग्णालयामध्ये आपल्या कुटुंब शस्त्रक्रिया म्हणून आणि त्याच्यासाठी सगळे आम्ही 35 महिला तिथं होत्या आणि त्यांची शस्त्रक्रिया ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं झाली होती. आणि त्याच्या अगोदर एक दिवसा अगोदर शासकीय रुग्णालयानं त्यांना इंजेक्शन देऊन तिथं थांबून घेण्यापेक्षा घरी पाठवून दिलं, त्याची रिस्क घेतली नाही. दुसऱ्या दिवशी ऑपरेशनसाठी बोलवलं त्यांनी आणि ऑपरेशन केल्याच्या नंतर सगळ्याला एकाच रूममध्ये 35 महिला होत्या, त्यातल्या 25 महिलाला एका रूममध्ये डांबून ठेवलं. कोणतेही तिथं अधिकारी नाही, कर्मचारी नाही, नर्स नाही आणि कोणी त्याची रिस्क घ्यायला तयार नाही. एवढी प्रकृती त्याची खराब होती, काहीला उलट्या होत होत्या, काहीला मळमळ होत होतं, काहीला जुलाबाचा पण प्रॉब्लेम होऊ लागला, तरी पण तिथलं प्रशासन काहीच करत नव्हतं. आणि त्या <clears throat> रुग्णालयाचा कारभार एवढा भोंगळ कारभार आहे ना की तिथं साधं टॉयलेट स्वच्छ नाही आहे आणि तिथं त्या महिलाला एका रूममध्ये डांबून ठेवून द्यायला तिथं अशा ठिकाणी ठेवलंय की तिथं नुसता कात्रीचा ढेर आहे. आणि तिथं जर अशा जर गोष्टी घडत असत्या तर गरीब लोकांना जे समजा जालन्याला न येता तिथं शस्त्रक्रियाला जातात, पण तिथं जर अशी जर हेळसांड होत असेल तर मग ह्या महिलाचं संरक्षण कोण करणार आहे? आता आम्ही स्वतः जाऊन पण आमचं कोणी प्रशासन ऐकत नाहीये. एवढा वेळ आम्ही तिथं थांबलो, तर रात्रीच्या थंडीचे तिथं पुन्हा <clears throat> लाईटची व्यवस्था नाहीये, लाईट नाहीये, इन्व्हर्टर असताना पण लाईट नाहीये आणि तिथं कर्मचाऱ्याच्या रूमवरती लाईट आहे पण रुग्णालयात लाईट नाहीये. एवढा कारभार ढिसाळ झालेला आहे तिथं की आम्ही त्याला तक्रार करून पण आमची तक्रार घेत नव्हते. आणि
त्या महिला रुग्णालयाला एका रूम मध्ये झोपवलं होतं शस्त्रक्रियेनंतर. आता काय स्थिती आहे? आता त्यांना सुट्टी झाली का हॉस्पिटलला? आता काय स्थिती आहे?
आता काल डॉक्टरना सांगितलं की तुम्हाला सकाळी सुट्टी देऊ, पण रात्र्यामध्येच त्याला काढून दिलं.
आणि सगळ्याला आपापल्या गाड्या करून घरी यावं लागलं. शासनानं गाड्या दिलेल्या आहेत की घरापासून तिथपर्यंत न्यायसाठी गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स, आणि आणून पण सोडायला आहे. पण रात्री तसं न होता डॉक्टरना सांगून पण त्याला संध्याकाळी सुट्टी करून दिली. आता काही महिलाला मळमळ पण होत होती त्याच्यामध्ये आणि त्या महिलाला इकडं घरी पाठवून दिल्यामुळं सगळ्याला आपापल्या गाड्या करून घरी यावं लागलं. अशी खराब परिस्थिती तिथे निर्माण झाली होती रात्री पण.
आता तुम्ही जिल्हा परिषद कार्यालयाला कशासाठी आले तुम्ही?
आज निवेदन द्यायला आलो होतो, पण आज क्रिसमस नाताळ असल्यामुळं निवेदन द्यायला इथं कोणीच नाहीये, सुट्टी आहे आज. तरी आम्ही उद्या शिव मॅडमला निवेदन देऊ आणि त्याला हे सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन आम्हाला ह्या कर्मचाऱ्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. कारण एवढा ढिपाळ कारभार आणि जीवाशी खेळणं की महिला एवढ्या एवढ्या खराब परिस्थितीमध्ये होत्या की त्या महिलाला एकमेकाच्या अंगावर झोपण्याची परिस्थिती निर्माण झाली होती.
व्हिजिट द्यायला पाहिजे.
एवढ्या महिला एका रूम मध्ये कोंडून ठेवल्या होत्या.
आता तुमची काय मागणी असणार आहे?
आमची मागणी एकच आहे की कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि हे ढिपाळ झालेला कारभार व्यवस्थित करण्यात यावा.
बेड नाही तर झाडं लावण्यावर पैसे खर्च करतात आणि तिथं व्हिजिट देत नाहीत असं.
तिथं बेड नाहीये. तिथं बेड नाहीये, कोणत्याही सुविधाचा अभाव आहे, तिथं सगळ्या सुविधाचा अभावच आहे. आणि असा कॅम्प घेतला जातो की तिथं कोणतंही नियोजन नाहीये. तिथं पहिले नियोजन झालं पाहिजे आणि ह्या कारभारापासून सगळ्याची मुक्ती झाली पाहिजे. मेन कारण म्हणजे तिथले कर्मचारी खूप असा ढिपाळ कारभार करून गरिबाला हेळसांड करत आहे.